आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. रेल्वे विकासाचे दीड लाख कोटी रुपयांचे प्रकल्प राज्यात सुरू असल्याचं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांचं लोकसभेत निवेदन. राष्ट्रीय गीत वंदे मातरमची सर्व सहा कडवी वाजवण्याचे केंद्र सरकारचे निर्देश जारी. एस टी प्रवासाचा नवा डिजिटल युगारंभ. सवलतधारकांसाठी N C M C smart card अनिवार्य आणि वीज दर कमी करण्याची घोषणा करून जनतेची दिशाभूल राज्य सरकार करत असल्याचा काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढे यांचा आरोप. आता सविस्तर बातम्या. राज्यात एक लाख पन्नास हजार कोटी रुपयांचे प्रकल्प सुरू असल्याची माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेत दिली. अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या काळात वंदे भारत गाड्यांची वाढती संख्या पाहता त्यांची तांत्रिक देखभाल आणि विश्वसनीयतेसाठी विशेष पायाभूत सुविधांची आवश्यकता असल्याकडे लक्ष वेधलं. वंदे भारतसाठी अहिल्यानगरमध्ये मेंटेनन्स अर्थात देखभाल डेपो उभारण्यासंदर्भात त्यांनी प्रश्न विचारला. तसंच या गाड्यांमध्ये स्थानिक खाद्यपदार्थ समाविष्ट करण्यासंदर्भात आणि या खानपान आणि व्यवस्थापनात महाराष्ट्रातले स्थानिक बचतगट आणि तरुणांना रोजगार देण्यासंदर्भात सरकार धोरण तयार करेल का, यासंदर्भात लंके यांनी प्रश्न विचारले. यावर उत्तर देताना रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी राज्यातल्या रेल्वेसाठी केंद्र सरकारने केलेल्या उपाययोजनांची माहिती दिली. राज्यातल्या रेल्वे प्रकल्पांसाठी अर्थसंकल्पात तेवीस हजार नऊशे सव्वीस कोटी रुपयांची तरतूद केली आहे, असं ते म्हणाले.
महाराष्ट्र के लिए प्रधानमंत्री जी ने तेईस हजार नौ सौ छब्बीस करोड़ रुपए का बजट रेलवे का इस वर्ष के लिए आवंटन किया है, जो कि यू पी ए सरकार के समय में मात्र एक हजार एक सौ करोड़ रुपए का बजट मिलता था। और भी महाराष्ट्र में कई स्टेशन के कैपेसिटी को दो गुना करने का काम अभी चल रहा है।
दरम्यान लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांच्यावरचा अविश्वासदर्शक ठराव विरोधी पक्षांनी लोकसभेच्या महासचिवांना सादर केला होता. यात काही त्रुटी आढळल्यामुळे तो फेटाळला जाऊ नये म्हणून त्यात दुरुस्ती करावी अशी सूचना ओम बिर्ला यांनी सचिवालयाला केली. त्यानंतर त्यात दुरुस्ती करून ठराव पुन्हा सादर करण्यात आला. काँग्रेस, द्रमुक, समाजवादी पक्षासह विविध पक्षांच्या एकशे अठरा सदस्यांनी याला पाठिंबा दिला आहे. या अविश्वासदर्शक ठरावावर जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत लोकसभेच्या कामकाजात सहभागी न होण्याचा निर्णय सभापती ओम बिर्ला यांनी घेतला आहे. देशाची सौर ऊर्जेच्या माध्यमातून ऊर्जा निर्मितीची क्षमता एकशे चौवेचाळीस गिगावॅट इतकी झाली आहे. नवीन आणि नवीकरणीय ऊर्जामंत्री प्रल्हाद जोशी यांनी आज लोकसभेत एका पुरवणी प्रश्नाच्या उत्तरात ही माहिती दिली. याआधी देशात केवळ सहा ते सात टक्क्यांपर्यंत सौर ऊर्जा निर्मिती होत होती. यात वाढ झाली असून आता देश ऊर्जा क्षेत्रात निर्यातीकडे वाटचाल करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
अजित पवार यांच्या अपघाताची चौकशी सुरू असून याचं सत्य बाहेर येईल, मात्र या घटनेचा राजकारणासाठी वापर होऊ नये याची काळजी प्रत्येकानं घ्यायला हवी, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ते मुंबईत वार्ताहरांशी बोलत होते. भारतीय तपास यंत्रणेवर अविश्वास व्यक्त करणं चुकीचं असल्याचे ते म्हणाले. आपण केंद्र सरकारला पत्र पाठवलं आहे. अपघातग्रस्त विमानाचे ब्लॅक बॉक्स मिळाले आहेत, त्यामुळे तपास पूर्ण व्हायची वाट पाहावी, असं ते म्हणाले. केंद्र सरकारनं राष्ट्रीय गीत वंदे मातरम या संदर्भात आज नवे दिशा निर्देश जारी के जारी केले. त्यानुसार सरकारी कार्यक्रमांमध्ये, शाळा तसंच इतर महत्त्वाच्या कार्यक्रमात जनगणमन या राष्ट्रगीतानंतर लगेच वंदे मातरम वाजवणं अनिवार्य असेल. अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
वंदे मातरम गीताची सर्व सहा कडवी वाजवली जातील. यापूर्वी वंदे मातरमची दोन कडवी प्रचलित होती. आता मात्र हे गीत संपूर्ण वाजवलं जाईल असं दिशानिर्देशांमध्ये म्हटलं आहे. राष्ट्रपती किंवा राज्यपाल यांच्या आगमन, प्रस्थानाच्या वेळी, त्यांच्या भाषणापूर्वी आणि नंतर तसंच राष्ट्रध्वजारोहणाच्या वेळी हा नियम लागू राहील. गृह मंत्रालयाच्या पत्रकात म्हटलंय की हे गीत वाजवलं किंवा गायलं जात असताना उपस्थितांनी सावधान मुद्रेत उभं राहावं. चित्रपटगृहातल्या मध्यांतराचा मात्र या नियमात समावेश नाही. आकाशवाणीच्या बातम्यांसाठी नागपूरच्या वृत्तविभागातून मी हेमांगी कुलकर्णी.
यवतमाळमध्ये जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं पोलीस शिपाई संवर्गातील एकशे पन्नास आणि बँड्समन संवर्गातील अकरा पदांची पोलीस भरती प्रक्रिया आज पहाटे चार वाजेपासून सुरू झाली. पळसवाडी पोलीस कवायत मैदानावर ही भरती प्रक्रिया होत आहे. पंचवीस फेब्रुवारीपर्यंत शारीरिक चाचणी घेतल्या जाईल. एकशे पन्नास शिपाई पदांसाठी बारा हजार त्र्याण्णव अर्ज प्राप्त झाले असून बँड्समन संवर्गातील अकरा पदांसाठी एक हजार सहाशे सत्याऐंशी अर्ज आलेत. पोलीस भरतीसाठी साठ अधिकारी आणि एकशे चारशे दहा पोलीस अंमलदार तैनात आहेत. पोलीस भरती पारदर्शक होण्याच्या दृष्टिकोनातून जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरे तसंच आर I F D या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील दोनशे पंधरा पोलीस शिपाई पदांसाठी राज्यभरातून वीस हजार सहाशे त्र्याऐंशी उमेदवारांनी अर्ज केले असून प्रथम शारीरिक मोजमाप, मैदानी चाचणी आणि त्यानंतर लेखी परीक्षा घेतली जाणार आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळानं प्रवाशांसाठी National Common Mobility Card N C M C प्रणाली लागू करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. या स्मार्ट कार्डद्वारे रोखविरहित व्यवहार, सवलतींची अचूक माहिती आणि नोंद आणि पारदर्शक प्रतिपूर्ती शक्य होणार असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. यापुढे विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, महिला, दिव्यांग, पुरस्कार पुरस्कारार्थी आणि पत्रकारांसाठी सवलतीचा लाभ घेण्यासाठी हे कार्ड अनिवार्य असेल. या प्रकल्पासाठी एस टी महामंडळानं ई बिक्स टेक्नॉलॉजीज लिमिटेड आणि N S D L payments bank यांच्याशी करार केला आहे. नवीन कार्डाची किंमत एकशे नव्याण्णव रुपये असून जुन्या स्मार्ट कार्डधारकांना एकशे एकोणपन्नास रुपयात उपलब्ध होणार आहे. किमान शंभर रुपयांपासून रिचार्ज सुविधा उपलब्ध असून वेबसाईट, मोबाईल ॲप आणि एजंटमार्फत रिचार्ज करता येणार आहे. तीन हजारहून अधिक अधिकृत एजंटमार्फत आणि बस स्थानकांवरच नोंदणी होणार असल्यानं ग्रामीण प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वीजदर कमी करण्याची घोषणा करून जनतेची जनतेची दिशाभूल केली असून प्रत्यक्षात वीजदर सोळा टक्क्यांनी वाढणार असल्याचा आरोप काँग्रेसचे वरिष्ठ प्रवक्ते अतुल लोंढे यांनी केला. मुंबईत पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी सांगितलं की महावितरणनं एम ई आर सीकडे वीस ते चाळीस टक्के दरवाढीचा प्रस्ताव सादर केला असून त्याचा भार सर्वसामान्य ग्राहक आणि लघु मध्यम उद्योगांवर पडणार आहे. शेजारील कर्नाटक, तेलंगणा आणि गुजरातच्या तुलनेत महाराष्ट्रात वीजदर जास्त असल्याचं त्यांनी नमूद केलं. एम ई आर सीनं पूर्वीच बहुवर्षीय दर निर्धारण आदेश बदलताना जनसुनावणी न घेतल्याचा आक्षेपही त्यांनी उपस्थित केला. या प्रक्रियेवर मुंबई उच्च न्यायालयानेही आक्षेप नोंदवत जुन्या आदेशानुसार कार्यवाही करण्याचे निर्देश दिल्याचं लोंढे यांनी सांगितलं. Laxminarayan institute of institute of technology alumni असोसिएशनतर्फे mission organic विदर्भचं उद्घाटन तेरा फेब्रुवारी रोजी नागपूर इथं होणार आहे. या उपक्रमाअंतर्गत तेरा आणि चौदा मार्च रोजी ॲग्रो इनपुट विक्रेते, तज्ज्ञ आणि प्रगत शेतकऱ्यांसाठी निशुल्क प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. शेत सेंद्रिय शेतीला चालना देणं आणि विदर्भातील कृषी विकास साधणं हा या मिशनचा उद्देश असल्याचं आयोजकांनी सांगितलं. I S A C P अर्थात Indian Society of Animal Production आणि N A W A R अर्थात National Association of Veterinary Animal Research यांच्या संयुक्त विद्यमानं उद्या नागपुरात रजत जयंती सभागृह, वेटरनरी कॉलेज इथं I S A C P दोन हजार सव्वीस N A W A R परिषद आयोजित करण्यात येत आहे. या परिषदेस I S A C पीचे अध्यक्ष डॉक्टर एस प्रथाबन आणि एन ए डब्ल्यू ए आरचे अध्यक्ष डॉक्टर एस बी बारबुद्धे यांचं नेतृत्व लाभणार आहे. परिषदेच्या उद्घाटनप्रसंगी आमदार तथा माफसू कार्यकारी परिषदेचे सदस्य डॉक्टर परिणय फुके हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून कॉलेजचे माजी विद्यार्थी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्र कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण दोन हजार पंचवीस दोन हजार एकोणतीस अंतर्गत ए I for agree ही जागतिक कृषी आणि गुंतवणूक शिखर परिषद बावीस आणि तेवीस फेब्रुवारी रोजी मुंबईतील जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटर इथं होणार आहे. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. रेल्वे विकासाचे दीड लाख कोटी रुपयांचे प्रकल्प राज्यात सुरू असल्याचं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांचं लोकसभेत निवेदन. राष्ट्रीय गीत वंदे मातरमची सर्व सहा कडवी वाजवण्याचे केंद्र सरकारचे निर्देश जारी. एस टी प्रवासाचा नवा डिजिटल युगारंभ. सवलतधारकांसाठी N C M C card smart card अनिवार्य आणि वीज दर कमी करण्याची घोषणा करून जनतेची दिशाभूल राज्य सरकार करत असल्याचा काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढे यांचा आरोप. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.